प्रत्येक महिलेसोबत चालला आहे ही माझी मावशी ही माझी आई ही माझी ताई हे माझे काका हे माझी काकी हे माझे आजा हे माझी आजी सर्वांना मतदान करण्याचा अधिकार आहे सर्वांना मतदान करता येते त्यांचे काही वय झालेले नाहीत काही नाही कोणीही महिलेसोबत जायचं माझं नातं सांगायचं आणि स्वतः भोगोस करायचे असा प्रकार ते चालू होता मग मी गेल्यानंतर तो प्रकार तिथं आम्ही उघडा केला आणि त्याला बाहेर काढलं आणि त्याला सांगितलं की जे काकी मामी मावशी आई सर्वांना मदत करता ते सर्व लोक हुशार आहेत सर्वांना मदत करतो तू जाऊन कुणाचं मतदान करायचं गरज नाही त्याचा राहतो माणिक नगरमध्ये आणि इथं प्रत्येक महिलेसोबत मध्ये आहे आणि स्वतः बटन दाखतंय त्यासाठी मी माझी मागणी आहे शासनाला की पवन फुटकर गुन्हा दाखल झाला पाहिजे हा बोगस प्रकार बंद झाला पाहिजे पळेची बदनामी जी झाली लोकसभेला विधानसभेला ती खूप झाली आत्ता पळेची बदनामी बदनामी केली म्हणतायत पुन्हा स्वतः असं सो वागतं पुन्हा बदनामी केला म्हणतात लोकसभेला भोगसगिरी केली विधानसभेला केले आता नगरपालिकेला एक माणूस प्रत्येक जातो आणि पुन्हा बदनामी करण्याचं कारण हे प्रवेची बदनामी होत आहे यांच्या कार्यकर्त्यां होत आहे हे है। बोगस मत करायची सवय लागली यांची सवय जात नाही तर मी माझी मागणी आहे की पवन फुटकेवर गुन्हा दाखल झाला पाहिजे तर तात्काळ अटक केली पाहिजे यापूर्वी ही प्रभा क्रमांक आठ मध्ये मशीन बंद होती आणि त्यापूर्वी दीपक नाय देशमुख असतील उमेदवार असतील आरोप केले होते की आमच्या उमेदवारांना तिथं कसं झालंय प्रशासन आणि मधले काही अधिकारी करून उमेदवार सुद्धा मध्ये नाहीत आमच्या आणि उमेदवाराला मध्ये येत नाहीत त्यांचे उमेदवार त्यांचे एजंट पूर्ण मतदारसंघात फिरत आहेत त्या मतदान केंद्राच्या बुथवर फिरत आहेत तर असं एकाला एक नाही आणि एकाला एक नाही जमणार नाही सर्व एजंट असतील उमेदवार असतील त्यांना बाहेर तापाव मतदान शांततेत करावं सर्वांना मतदान करू द्यावं मतदान सर्वांना करायचा अधिकार आहे आणि लोक आज जनता हुशार आहे ना कुणाला मतदान करायचं कुणाला नाही कळतंय तर ह्यांना परळीचं बोगसगिरी बोगस, बोगस मतदान थांबवा आणि पळीची बदनामी बार बार ह्यांच्यामुळे होती ह्यांना बोगस मतदान करण्याची सवय या राष्ट्रवादी काँग्रेसचे ने नेते धनंजय मुंडे आणि त्यांच्या कार्यकर्त्याला लागलेली ती सवय काही जाता जात नाही आता लोकसभेला झालं विधानसभेला झालं आता करत करतायत हे असं जमणार नाही जे जे कार्यकर्ते म्हणजे बोगस मत करतायत त्यांना तात्काळ अटक करायला पाहिजे तुम्ही पोलीस प्रशासनाकडे जाऊन तक्रार दाखल करणार हो मी आता जाऊन पोलिस स्टेशनला तक्रार दाखल करणार आहे की हे जाऊन स्वतः प्रत्येक महिलेचं मतदान करतायत आणि कुणाचंही दादा सांगतायत माझी बहीण आहे माझी मावशी माझी काकी माझा आहे माझे आजोबा आहेत माझी आई आहे असे नावं सांगायलेत आणि स्वतः मतदान करले याच्यासाठी मी पोलीस प्रशासनाकडे आता निवडणूक आयोग की तक्रार आता माझी तक्रार चालू आहे येण्यासाठी ती आता मी तक्रार दाखल करणार आहे प्रमाणे अनेक मतदान केंद्रावरती जो नियम आहे की शंभर मीटर अंतरामध्ये कुठलाही वाहन आलं पाहिजे किंवा कुणी मोबाईल वापरला पाहिजे परंतु भरकतनगर असेल किंवा अशा अनेक एरियामध्ये पहिले सरस मोठे मोठे वाहन उभे केले जातात आणि तिथे लोकांचा गोंधळ सुद्धा निर्माण झालेला आहे परळीतल्या बऱ्याच प्रभागामध्ये बॉर्डर लाईन मारली त्याच्यामध्ये लोक मोबाईल घेऊन जात आहेत लोक मध्ये जाऊन मध्ये त्याच्या बॉर्डरच्या मध्ये जाऊन आहेत आणि सर्व लोक धनंजय मुंडे यांचे कार्यकर्ते त्यांना आणखी लोकांना दहशत टाकतायत बघा आम्ही तुम्ही मतदान बघायला खिडकीच्या पाठीमा टाकताय पुन्हा मतदान केलं बघताय हे तुम्ही थांबवा असं बाहेर जाऊन असं मागा पाठीमागं थांबून मतदान बघता येणार नाही आणि बॉन्ड्रीच्या जा मध्ये जाऊन मोबाईल घेऊन किंवा तुमच्या त्या एजंटांना मग जाता येणार नाही याची तुम्ही काळजी घ्यायला पाहिजे स्वतः तुम्ही लोकप्रतिनिधी तुम्ही तुमच्या माणसाला सांगायला पाहिजे शांतेत मतदान करा बोगस मतदान करू नका आपली खूप बदनामी झाली लोकसभेला विधानसभेला परिस्थिती होती ती आणि तीच परिस्थिती आज तीच घटना जर अशा घडत असताल नगरपालिकेला तर या निवडणुका घ्यायच्या का नाही पळीमध्ये का फळेच्या निवडणुका महाराष्ट्राच्या बाहेर घ्यायच्या तिथं लोकांना मदत निवडून करायचं का असे अनेक प्रश्न समोर उभा आहेत की प्रत्येक निवडणुकीला बोगस मतदान करण्याची जी पद्धत आहे चालवली या आमदारानं माझी मंत्र्यांना ही कुठेतरी थांबली पाहिजे शासनानं निवडणूक आयोगानं पोलीस प्रशासनानं याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे रेषेच्या मध्ये बॉन्ड्रीच्या मध्ये कोणी लवकर नाही पाहिजे कोणाचे मोबाईल घेऊन दिले नाही पाहिजे उगच कुणीतरी म्हणायचं माझी आई माझी मावशी माझी काकी माझं आज आहे म्हणून सोबत जायचं आणि त्यांचं मतदान करायचं त्यांचं नाव एगळं यांचं नाव वेगळं कशी आता आई होणे असे काहीतरी चुकीचं नावं सांगायचे आणि नातं खोटं नातं सांगून सोबत जाऊन मतदान करायचं हे योग्य नाहीये हे लोकशाहीला धरून नाहीये लोकशाहीचा अपमान होतोय पळीमध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी घटनेचा अधिकार दिलाय तो अधिकार आज पण ते आत्ता पण लोकांना बजावता येत नाही यांची एवढी दहशत आहे एका एका भूतवर पन्नास पन्नास लोक पूर्ण ग्रामीणचे लोक शहरामधले कुणीच नाहीत ग्रामीणचे लोक त्यांची गुंड पाळलेली हे प्रत्येक भूतवर त्यांनी ठेवलेत आणि माणसाला दाप टॅकलेत बघा आणि आमचा माणूस सोबत घेऊन जा हे थांबलं पाहिजे हे कुठंतरी शासनानं प्रशासना निवडणूक आहे याच्यावर लक्ष दिलं पाहिजे आणि हे पढाईचं जे बोगस मताचा जो चाललाय लोकसभा विधानसभा आणि आज नगरपालिका सुद्धा तेच होत असेल तर निवडणुका लढाईला कशाला तुम्ही स्वतः सोहंगोची डिक्लेअर करून घ्या तुम्ही इजे झाला म्हणून शासना असन पोलीस प्रशासनाचा पोलीस सर, प्रशासन सज्ज सगळे सीसीटीव्ही हे सगळे सज्जा असताना हवे पोलीस लोकांना बाजूला सारतायत मध्ये जात आहेत सी टी व्हीचे तोंड जर तिकडे असेल तर बाजूला करतायत त्यांचे कार्यकर्ते जाऊ हो। असं चुकीचं आहे ना सीसीटीव्ही टी व्ही समोर असतो फोकस करायला त्यांचे कार्यकर्ते असं कर त्याचा टोंड वेगळं करतायत करता, करता पोलिस कुला म्हणतात तुम्ही जर थांब आम्ही मतदान करायचं तुमचं मतदानच नाही तिथं मध्ये का जातं हे शासन निवडणूक काय घोडं करत असताना सुद्धा तर त्यांच्यावर बी जर त्या पोलीस लोकांवर जर दादागिरी करून त्यांना बाजूला सारून हे मध्ये जात असते तर हे फार निंदनीय गोष्ट आहे या गोष्टीचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करू या संदर्भात तुम्ही अधिकाऱ्यांना किंवा अधिकाऱ्यांना संपर्क केला होता हो मी आता तुरंत आमच्या खासदार सांगून एस पी बोला म्हणलं मी सुद्धा त्यांना फोन करायचा प्रयत्न केला इथल्या पीआय ला बोललो तिथे जे कर्मचारी होते सोबत त्यांना सांगितलं की तुम्ही असा प्रकार घडू देऊ नका मतदान ज्या त्या माणसाला करू द्या निवडून एकच येणार आहे निवडून सगळे येणार नाहीत पण तुम्ही मतदान नेमाप्रमाणे करू द्या बोगस मतदान लोकसभा विधानसभेसारखं करू नका नियमकप्रमाणे मतदान करा नगरपालिका आहे विजय तुमचा होईल आमचा होईल हा वेगळा विषय पण तुम्ही बोगस मतदान पळेची जे चालले लोकसभा हे कुठेतरी थांबलं पाहिजे शहराचं नाव खराब व्हायले आणि कुणामुळे व्हायले स्थानिक आमदाराला कळायला पाहिजे किती नाव खराब करून घ्यायचं आता मग तुम्ही असं करा ना पहिल्याशिवायच करून आता पळीमध्ये सगळं तुम्हालाच घ्या ग्रामपंचायत जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका आमदारकी खासदारकी सगळं तुम्ही घोषित डिक्लेअर करून टाका आणि लोकांना मत करायचा अधिकारच देऊ नका आता तुम्ही स्वतःच मदत करतायत कुणाला मतच करू देत नाहीत तुम्ही हे माझा ना देऊ ते माझं ना देऊ असं म्हणून ह्याला हो कुठली या गोष्टीला अर्थ नाही निवडणूक आयोगानं पोलीस प्रशासनानं सरकारने इथं लक्ष घातलं पाहिजे या भूत यंत्रणा सज्ज आणि एकदम कडक करायला पाहिजे हो याला जास्त प्रश्न की आपल्याच एका पदाधिकाऱ्याने असं काही व्हिडिओ पोस्ट केला होता ज्याच्यामध्ये पोलिंग एजंट तिथं काही पैसे वाटपचा प्रकार चालू होता असं काही व्हिडिओ व्हायरल होत आहे या परळी मतदारसंघामध्ये इथल्या स्थानिक ह्या राजकीय लोकांनी आम्हा पैशाचं वाटप केलं लोकसभेला तुम्ही बघितलं विधानसभेला बघितलं आणि आता नगरपालिक बघताय सर्व निवडणुका ह्या पैशावर इथल्या चिखल्या जातात माणसाला पैशाची लालूच दिली जाते लोकांना एवढं हे करून टाकलं आहे तुम्हाला आमचे पैसे घ्यावं असला नको नोकमंत्री लोकांच्या जबरदस्तीने ते पैसा देतात आणि पैसा दिला की म्हणतात आम्ही तुम्हाला पैसा दिला आम्हाला म्हणतात आम्हाला करू दे हे असं अगोदर द्यायचा प्रेमाने हात जोडून आणि पुन्हा माहिती तुम्हाला देऊन टाकले रात्री आता आम्हाला मतदान करू द्या हे जे पळेत चालले हे कुठेतरी थांबायला पाहिजे आणि निवडणुका एकदम अशा जर निवडणुका झाल्या अशा बोगस मतानं त्या निवडणुकीला काही अर्थ राहणार नाही यामुळं या निवडणुका कुठेतरी या, या शासनानं निवडणूक आयोगानं प्रशासनानं थांबवायला पाहिजे नेहमीप्रमाणे निवडणूक घ्यायला पाहिजे निवडणूक निर्णय अधिकारी आता मी तक्रार लिहित आहे निवडणूक अधिकाऱ्याला मी तक्रार देणार आहे पोलीस प्रशासनाला तक्रार देणार आहे कार्यकर्त्यांच्या नावासाठी मी तक्रार दिली पवन फुटकेच्या नावासाठी प्रत्येक मध्ये जातो आणि स्वतः मतदान करतो आणि बाहेर त्यांचे दहा दहा वीस लोक गुंड लोक ते जाऊन बसवले लोकांवर दहशत आहे बघा तुम्ही कोणाला मतदान करताल तर त्यामुळे आता मी निवडणूक आयोगाला आणि पोलिसला आता माझी तक्रार लिहायला चालू आहे मी तक्रार आता मेलनं गायड विश्यूड करून देऊन देणार आहे त्यांच्यासोबत तुम्ही अनेक आहात असे काय नाव नंबर सांगता येते आता इथंच बारा नंबर मध्ये झालं तिथं सी सी टीव्ही डायवर्शन केलेलं आहे आमचे माणसं आहेत कन्या शाळेचं भूत आहे थर्मल कॉलनीच भूत आहे एम एसीबीच्या असे सगळे सीसीटीव्ही चे तोंड वेगळे फिरले त्यांचे कॅमेरा जिथं पाहिजे तर न करता तर जुवाड करता कॅमेरा येणारच नाही असे पाच सहा ठिकाणी त्यांना सी सी टीव्ही असे केलेले आहेत त्यासाठी आम्ही आता आमचे खासदार केजून इकडं तातडीनं पळेला निघालेले आहेत मी स्वतः सगळ्या मतदारच्या संघात पळे शहराच्या बुथवर मी जाऊन आलो आहे आत्ता आणखीन आम्ही पुन्हा जाणार आहे आता मी तक्रार माझी लिहिण्यासाठी तर आलो आहे आणि तुम्हाला हे महाराष्ट्राला कळावं पाहिजे काय चालू आहे पळीमध्ये लोकसभेला तुम्ही केलं बोगस विनंती केली शिकलं नाही तुम्ही विधानसभेला तेच केलं नगरपालिकेला तरी तुम्ही ते करू नका पण आम्ही विनंती केली बार बार वाढ करून की ज्या त्या लोकांना मतदान करू द्या पण ते नाही त्यांचे काही सो so, म्हणजे ना ते जे काहीतरी ते मन आहे हा तर ते तसं झालेलं आहे ते आता काही बोलायची गरज नाही त्याची खोड मेल्याशी जात नाही अशी परिस्थिती या फळे झालेली आहे मी या आज घडलेल्या प्रकारात या प्रकरणी जी आज चालू आहे मतदान बोगस मताचा याचा तीव्र शब्दात निषेध करतो